नरकासुरी प्रवृत्तीतनं युवा पिढी बाहेर पडावी यासाठी मडकई मतदारसंघातील सहा पंचायतींनी एकत्रित येऊन श्रीकृष्ण पूजनाचा अभिनव संकल्प केला. याविषयीची सविस्तर माहिती कवळेचे सरपंच राजेश कवळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यानुसार बांदोडा मैदानावर एकोणतीस रोजी संध्याकाळी श्रीकृष्ण पूजन, गायन आणि फराळाची व्यवस्था करण्यात आल्याचं कवळेकर यांनी सांगितलंय.
आमी एक श्रीकृष्णाची पुजन करपाचें, तेजे नंतर प्रचला आमोणकर जी गाय गायिका आसा तिजो कार्यक्रम आनी जवळ जवळ दोन हजार पणट्यो त्या ग्रावंडार लाव लावपाच्यो आनी दोन हजार पणट्यो लाय लावपाच्यो आनी तेजे नंतर आमचे धा तरेचे आमी फोव थंय दवरलेले आसात आनी हें करता आसतना आमची संस्कृती जपून हो कार्यक्रम करपाचो आमी ठरयल्लो आसा. हेजो फाटलो हेतू इतलोच की मगो पक्षाक खंयच आमी नरकासूर बंद कर अशें आमी म्हणनात. नरकासूर ही आमची पारंपारीक प्रथा ही चालून आयिल्ली आसा, पूण ज्यो नरकासूर स्पर्धा जातात ह्यो स्पर्धा खंय तरी बंद जावच्यो अशें कित्याक म्हणटा की आमी कोवळ्यां स्पर्धा पयलीं घेताले आनी आमकां कळून आयलें की जे भुरगे नरकासूर करपाक जवळ जवळ एक म्हयनो ह्या नरकासुरा फाटल्यान आसतात आनी तेंचे पेरंट्स जे आसता पळय त्या पेरंट्साचे बी ते भुरग्याचेर कंट्रोल आसना. पेरंट्साक दिसता की भुरगो नरकासूर करपाक वता म्हणून आनी भुरगो एक वायट व्यसनाक लागता आनी त्या दिसा तो वायट व्यसनाक लागता तो भुरगो परत आनी हातीक मेळना असो आमचो अनुभव आसा. त्या खातीर आमी आमचे आमदार आनी गोंयचो बांदकाम मंत्री सुदीन ढवळीकरा कडेन हो प्रस्ताव दवरलो की आमी सगळीं सरपंच मडकय मतदारसंघाचे आनी पंच वांगडी हांच्यांनी हो एक ठराव घेतलो की आमी अशें करून पळोवया म्हणून.